चौरस आणि चौरसाचे गुणधर्म आपण पाहणार. चौरस आणि चौरसाचे गुणधर्म म्हणजे चौरस नेमकं कशाला म्हणायचे? मग चौरसाचे गुणधर्म पाहिल्यानंतर यालाच चौरस म्हणतात हे आपल्याला त्याची जाणीव होईल. पहिल्यांदा या ठिकाणी पहा, बघा या ठिकाणी मी आकृती चौरसाची काढली. कोणती आकृती काढली? चौरसाची. आता चौरसाचे गुणधर्म पाहत असताना काय करूया पहा, याला बघा, ही चौरसाची काय आहे? बाजू. बघा, ही पण चौरसाची बाजू, ही काय आहे? बाजू, आणि ही पण बाजू. आता चौरसाला बाजू किती आहेत रे? चार. म्हणजे पहिला गुणधर्म काय? बाजू चार असतात. बाजू चार असतात. कोणाला बाजू चार असतात? चौरसाला बाजू चार असतात. पुन्हा या ठिकाणी पहा, याला काय म्हणतात? कोण म्हणतात. मग चौरसाला कोण किती आहे बघा, हा एक झाला, हा दोन, तीन,
चार.
चार. चौरसाला कोण किती आहेत? चार. म्हणजे इथं गुणधर्म काय येईल दुसरा? कोण
चार.
चार असतात. कोण किती असतात?
चार.
चार असतात. चौरसाला बाजू किती असतात?
चार.
कोण किती असतात?
चार.
चार असतात. आता दुसरी गोष्ट पहा, याला चौरसाचा शिरोबिंदू म्हणतात. चौरसाचा शिरोबिंदू. अशी चौरसाला बघा, इथं एक, इथं दोन, इथं तीन आणि हा चार. म्हणजे चौरसाला शिरोबिंदू चार असतात. शिरोबिंदू चार असतात. इथे लिहूया शिरोबिंदू किती असतात? चार असतात. चौरसाला शिरोबिंदू चार असतात. बघा, आपण चौरसाचे इथं तीन गुणधर्म पाहिले. पहिला म्हणजे काय? चौरसाला बाजू किती असतात? चार असतात. चौरसाला कोन किती असतात? चार असतात. आणि शिरोबिंदू किती असतात? चार असतात. आता हे तीन गुणधर्म पाहिल्यानंतर चौरसाची संकल्पना स्पष्ट होत नाही. आणखी दोन जे गुणधर्म आहेत चौरसाचे ते फार महत्वाचे. ते गुणधर्म आता आपण पाहूया इथे. बघा, कोणते गुणधर्म ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, हा आला तो, माझं लक्ष नाही तिथं. जरा पॉज करा सर. कोण मोजूया आपण बघा. बघा, या कोणाचं माप किती आहे? नव्वद आहे. या कोणाचं माप किती आहे बघा? नव्वद. आणि नव्वद असेल तर ते दाखवताना असे चिन्ह वापरतात काटकोनचं. हा, म्हणजे नव्वद अंशाचं. ओके, गेले.
नाही.
किती माप आहे? नव्वद. आणि या कोणाचं माप? नव्वद. म्हणजे हा नव्वद आहे आणि हा पण नव्वद. म्हणजे चौरसाचे चारही कोन काटकोन असतात. काटकोन म्हणजे नव्वद अंशाचे असतात. किती? नव्वद अंश. किती अंशाचे? नव्वद अंश. हा पण नव्वद अंश. म्हणजे चौथा गुणधर्म काय होईल?
चारही बाजू.
चारही कोन काटकोन असतात. आता काटकोन म्हणजे किती मापाचे? हा, चारही कोन काटकोन असतात म्हणजे नव्वद अंशाचे असतात. आता पुढचं पहा. आता याचे माप पाहूया, लांबी पाहूया प्रत्येक बाजूची. ही बाजू किती आहे बघा, बावीस पॉईंट पाच सहा सात, बावीस पॉईंट सहा आहे. ही बाजू किती आहे? बावीस पॉईंट सहा. हा, एक मिनिट बघा, बावीस पॉईंट पाच सहा सात, बावीस पॉईंट सात आहे ही बाजू. खालील बाजू पाहूया, बावीस पॉईंट सात. आता या दोन्ही बाजू पण पाहूया.
हे बघा, बावीस पॉईंट सात, ही पण बा-, बाजू बावीस पॉईंट सात. आता इकडली बाजू पाहूया, किती आहे? म्हणजे चारही बाजू चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. कशा असतात? समान लांबीच्या. म्हणजे पाचवा गुणधर्म काय होईल? समान असतात. बघा आता या ठिकाणी आपण काय काय पाहिलं बघा चौरसाचे गुणधर्म पाहत असताना. चौरसाचे गुणधर्म पाहत असताना पहिला नियम म्हणजे चौरसाला चार बाजू असतात. म्हणजे ही एक बाजू, ही दोन, तीन आणि चार. चौरसाला चार बाजू असतात. पुढचं काय पाहिलं आपण? आ कोन चार असतात. आता या ठिकाणी चार कोन असतात. हा एक, हा दोन, तीन आणि चार. चार कोन असतात. पुढचा गुणधर्म म्हणजे शिरोबिंदू किती असतात? किती असतात? चार असतात. हे शिरोबिंदू एक, दोन, तीन आणि चार. चार शिरोबिंदू असतात. पुढचा गुणधर्म काय पाहिला? चारही कोन काटकोन असतात. चारही कोन काटकोन असतात. बघा हा कोन बघा काटकोन आहे, हा कोन काटकोन आहे, हा कोन काटकोन आहे, हा कोन काटकोन आहे. म्हणजे चारही कोन काटकोन आहे आणि चार बाजू समान असतात. चारही बाजू काय असतात? समान असतात. आता या ठिकाणी पहा, ही बाजू काय आहे? समान. म्हणजे समान म्हणजे ही बाजू साडे बावीस पॉईंट सहा आली, सहा का सहा आणि बावीस पॉईंट सात, ही पण बाजू बावीस पॉईंट सात आणि ही पण बाजू बावीस पॉईंट सात. म्हणजे चारही बाजू कशी असतात? समान असतात. म्हणजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चौरसाचे पाच गुणधर्म पाहिले. पहिला गुणधर्म काय सांगा तुम्ही सांगा. नंतर कोन. ओके. विद्यार्थी मित्र.